हिंगोली जिल्हा परिषद सध्या उभ्या या जिल्हा परिषदमध्ये मिनी सरसचे कार्यक्रम घेत महिलांचे आहेत. अ, आपण सध्या आहे पाणीपुरवठ्याला हे बघू शकतो, हे संपूर्ण पाणीपुरवठा ठेला ठेला आहे. मात्र हे सर्व महिला विकत आहेत. हिंगोली असं असं जर बघितलं तर हा पुरुष व्यवसाय करतात, मात्र ही एवढी महिला सक्षम आहे की अ, स्वतः यांनी अ, या जे चौदा रास फुग्याचं काही काम काम सुरू केलेलं आहे. मॅडम, तुम्ही काय सांगसाल, ह्या कधीपासून तुमचा व्यवसाय आहे?
माझा दोन हजार सोळापासून व्यवसाय आहे.
हां.
सरस्वती अ, महिला गटामध्ये मी अध्यक्ष आहे आणि माझा पाणीपुरीचा व्यवसाय आहे.
हां.
पाणीपुरीच्या व्यवसायामध्ये आ, निखळ पिठाचा स्वतः घरी बनवलेला चुलीवरचा आ, बनवलेला माल आहे, एकदम चविष्ट आहे आणि पाणीपुरी पण सुद्धा चांगली आहे.
अच्छा.
आणि पाणी पाण्यामध्ये केमिकल नाही, काय नाही, काहीच नाही. एकदम मिरची, पुदिना, अ, सांबार आणि हेच व्यवस्थित आपलं टाकलेलं आहे.
किती तुमचं दर दर दिवशी किती आहे उलाढाल?
दर दिवशी दहा हजार, दहा हजार. हो, एका दिवसामध्ये.
एका दिवसामध्ये? अ, तुम्ही तुम्हाला लोन किती मिळालं शासनाकडून?
लोन मिळालं नऊ लाख रुपये. तर ते असं फेड याचं आहे, सबसिडीमधून नाही मिळालेलं आहे.
नऊ लाख. अच्छा.
तर तशी इच्छा आहे माझी सबसिडीमधून मिळावं आम्हाला.
तुमच्या जे अख्खा परिवाराच्यावर चालते का मग?
आणि त्याचे हो, याच्यावर तर आम्हाला शेती नाही, काय नाही, काय नाही.
बरोबर.
हो.
बघा, स्वतः अल्पउद्योग आहे, त्याच्याकडे शेतीमध्ये काय नाही, मात्र हा उद्योग खरंच एक अ, मेहनत केल्याशिवाय म्हणतात ना, मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही, तसाच हा अ, यांचं काम आहे. अ, तुमचा सुद्धा पापड उद्योग आहे, काय सांग?
नमस्कार, माझं नाव वंदना विलास चव्हाण आणि मी बचत गटाकडून एक उद- उद्योग सुरू केलेला आहे आणि त्याचं नाव आहे वेदांत पापड मसाला. त्यामध्ये अ, उडीद मूग उडीद मूग आहे, स्पेशल मुगाचे आहे, अ, तांदळाचे आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे पापडा बनवते मी.
अच्छा, काय त्यात फायदा?
हो. अ, त्यामध्ये सर असं गावामध्ये घरी घरगुती जर बनवलं तर पन्नास रुपये पर के जी देतो बनवून आणि अ, सगळं मटेरियल माझं म्हणल्यावर तीनशे रुपये पर के जी देतो मी.
हां. या ठिकाणी दुसऱ्या महिला आहे, तुम्ही काय सांगसाल? हा तुमचा उद्योग आहे ना? कुठला उद्योग आहे तुमचा?
कापड कापड दुकान, कापड गावात कवरदडी.
कुठे कापड? बरं, यांचा दुसरा उद्योग आहे. मात्र मी तु- पुन्हा तुमच्याकडे तुम्हाला ऐका ना, तुम्ही हा उद्योग सुरू केल्यापासून तुमच्या घरातलं वातावरण कसं आहे? नेहमी पैसा खेळता पैसा?
वातावरण एक नंबर चांगलं आहे. पहिले काय वातावरण बरोबर नव्हतं, आमची खायची प्यायची पण सोय नव्हती.
हां.
एक वेळेस आम्हाला उपाशी पण राहावं लागत आहे.
हां.
आमचे मालक पण लोकांच्या कामालाच जायचे.
हां.
पण आम्ही जेव्हापासून व्यवसाय चालू केला तेव्हापासून आम्ही सुरळीत आहे.
अच्छा.
आम्ही घरगीर स्वच्छता मस्त स्वतःच बांधलेले आहे.
हो.
पहिले आम्हाला घर नव्हतं, काय नव्हतं, आम्ही लोकांच्या भाड्याच्या घरातच राहत होतो.
अच्छा.
पण आता व्यवसाय चांगला चालते आणि याच्यापासून आम्हाला अ, उत्पन्न पण चांगले आहे आणि आमचे लेकरं पण आम्ही चांगल्या पद्धतीने शिकवू शकतो.
नक्कीच बघा, बचत गटाच्या महिला ह्या आता सक्षम झाल्या. पहिले ते सो किरायाच्या घरामध्ये होते, मात्र आता स्वतःचं घर बांधलं आणि सर्व हा प्रळी सुरू असून दर- दररोज त्यांचं दहा हजार रुपये एवढं इन्कम असून ते महिन्याचे लाखो रुपये कमवतात. असं त्यांनी सांगितलं की माझ्याप्रमाणे इतरही महिलांनी असा उद्योग सुरू करून आपला स्वतःचा व- व- परिवार चालवावा. मी Sudhakar Wadhave, गजानन पाटील, हिंगोली.